निर्वी काढते. निर्वीच्या पप्पांचा काय आहे निर्वी?
हिरवी लक्ष्मण बर्थडे.
काय आहे पण?
बर्थडे.
हां, मग निर्वी काय बनवते?
Greeting card.
बघा निर्वीचं ग्रीटिंग कार्ड पप्पांसाठी. हम्म, बनव बनव. अजून काहीतरी काय?
काय करायचं? हार्ट बनवू.
पप्पांना सांगितलंय का आपण काय करतोय? हम्म.
मी सांगितलं.
सरप्राईज आहे का? ही निर्वी आहे आणि निर्वीचे पप्पा आहेत आणि हे निर्वीने हार्ट बनवले पप्पांसाठी. एक स्माइली असं सनफ्लावर काढलेलं आहे इथे.
नाही, काय नाही.
निर्वीचा क केक बघा किती सुंदर आहे. इथे बलून्स काढले, ते डेकोरेशन केले आणि हा मेसेज लिहिला आहे. There are no words to express how blessed I am that God choose you to be my father. Happy birthday papa. So finally आलोय आपण केक घ्यायला. यांचा वाढदिवस आहे, तर वाढदिवसानिमित्ताने केक घेतलेला आहे. तो केक यूट्यूबमधून घेतलेला आहे. साडेतीनशेला प्राईज असते आणि साडेतीनशेमध्ये दोन केक घेतलेले आहेत. यांना चॉकलेटचाच आवडतो, त्याच्यामुळे फ्लेवर आपल्याकडे चॉकलेटच असणार आहे. सो बघू आता. सकाळपासून म्हणजे कामात इकडे तिकडे गेलेच होतो. मी दुपारी बेलापूरला पण गेली होती. काम हे होतं की बेलापूर सी बी डीला कोकण भवनला, तर तिकडे म्हणजे आपल्या मेगा भरती चालू झाली होती याची की अंगणवाडी सेविकासाठी, तर त्यासाठी गेले होते. पण ते म्हणाले की आत्ता नाही आहे, जेव्हा निघतील त्यावेळेस सांगू म्हणून. तर मग म्हटलं आता काय, यांचा वाढदिवस पण होता साहेबांचा, तर मग म्हटलं हे तर कधी करत नाहीत बर्थडे, तर आपण नाही करणार तर कोण करणार? तर म्हणून म्हटलं आपण यांच्या नकळत सगळं करायचे. मुलींना सांगितलं आहे की तुम्ही तयारी करून ठेवा, म्हणजे डेकोरेशनचं. तर बघू आता कसं केलं आहे, काय केलं आहे ते बघू आता. केक तर घेऊन झालेले आहेत, केक घेऊन झालेत. आता जाऊया आपण. आता हे येतीलच कामातून, तर आपण सरप्राईज देऊया त्यांना मस्त असं. So bye bye. Hi guys, कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. बघू शकता तुम्ही, बर्थडे आहे पप्पाचा आणि शायनिंग माझ्या निर्वीचा. हे बघा, हे हे बघा, ती जाऊबाई आहे.
निर्वीला नीट दाखव पहिले. हाय हाय हाय.
ती लोक बोलतो तुला मध्ये, अय्या ती जाऊबाई तुमची किती लाजते ना, त्यांना सांगा तोंड दाखवायला, तोंड दाखवायला. ते हीच आहे. आता बघायचं तर बघून घ्या, हेच आहेत.
हा दादू आहे त्यांचा, ही म- गुड्डी आहे. हाय कर गुड्डी.
हाय.
ही डोल्ला आहे, ही डोला नवीन असेल तुमच्यासाठी.
हाय.
आणि हीच एडिट करते आमचे व्हिडिओ जे असतात ना, हीच हीच हीच.
एडिटर आहे, व्हिडिओ एडिटर.
हां, ही बहीण आहे अं, नीरूची. सेम मटेरियल आहे आणि ह्या मटेरियलला ते एक्सेप्ट करत नाही. इथे बसलेलं दिसते ना, याला एक्सेप्ट कोणच करत नाही. ही माझी मोठी जाव आहे जी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. कॉमेडी यांच्यावरती बघा. ते काय बटाटा पुरी भाजी आणि काय पाहिजे, चिकन चिल्ली तुम्हाला लय आवडते पण तेच बनव ह्याच त्या. व्हेज आणि नॉनव्हेज दोन मिक्सर असतात, ते ह्यांच्याकडेच असतात, तुम्ही बघू शकता आपल्याकडे. आणि आम ज्यांच्यासाठी आजचा डे आहे ते माझे स्पेशल बाय तुमचे दाजी आणि माझे आहो यांचा आहे बर्थडे.
चटका लागेल, हल्लू पण नाही.
ए हा अगरबत्ती बघ,
हा बस, ते अजून एकदा कर. हा, मी पण करतो तुझ्याबरोबर. बस. हा, आता टिक्का लावू तुला.
टिक्का लाव.
हा हा.
माझं तर हे बघ, हे कसं वाटतंय. हिचं पण प्रॉब्लेम, हे असे केस बाहेर येतात, हा प्रॉब्लेम आहे.
बस.
हो, लक्ष संगीता बघा बोलते.
हं. हॅलो,
ठेव.
Thank you.
बसता
हा.
बसायचं.
चिनू बोल गाणं असं करन मी असं कर बोल.
उठ उठ, काय तुझ्या बसायचं बरं का तुम्हाला?
ते राहून द्या.
बसा.
ते कर बोल.
कसा हो सासूबाई?
हे फोटो काढते इकडं फोटोग्राफर.
हा व्हिडिओ आडवं काढ, काढलं माझ्या.
व्हिडिओ आडवा आडू.
काय हे नको
हा, आडवेच काढायला टाकायचे. ए बाय घे.
भूक लागतेच पोराची.
इकडे बघा.
एक रुपये.
आता ते तेच तेच
पाच पाच हात नाहीत ना, पाच रुपये.
तेच तेच पाच रुपये सगळे घेतील आणि
या. ओ बाय, या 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 या. पाच जणी आहेत तुम्ही, दोन तीन चार.
जा ना, या ना.
हे पटपट नाही, मला भूक लागली.
हा, भूक लागले.
हा, खरंच भूक लागली.
काय बनवले?
आज भगवान दादा नाही.
दुपारी एवढंच जेवण गेलं तर मला काय माहित काय बनवलं. तर दा
आता बाबा दादा काय लवकर येत नाही.
नाही.
ते
नाही ना.
ते काय त्यांचं ते हे सगळं आता दोन तीन दिवसात ते अरे दाबू नका रे, मला दुखतं तिथं ना.
त्याच्यानं घाम बघ किती आलाय. भिजेल छान. दुखू द्या एका दिवसात. पैसे पैसे काय करायचं?
नाही, इथं दुखतं माझं.
अरे नको ना,
पैसे पैसे काय करायचे घ्यायचे?
नाही, तेच तेच थोडी तेच पैसे उचलले म्हणून चटका लागला.
आता मारणार आहे मॅडम.
स्वतःची टाकलं म्हणजे नाही.
बघ आता तू बाय.
नाही, चुकच लावा त्याचे ओलं मला दुखतं तेवढं.
कधी मार खाल्लाय निशांचा?
अजून वर.
बाईने तर गरम करून ठेवलंय.
स्कूलमध्ये?
चिपकले पाहिजे.
दाबू नका.
पैसे
एकदा तर खाल्ला.
कपाळाला
कुठे मारलं छातीवर.
देव चुप.
ये मम्मी ये. त्या आई येणंच झाले बाई ये.
हा हा, तुझ्या नाकावर ना.
तीन झाले, नंतर
तुझ्या तुझा.
अजून एक
निर्वी.
आहे ना गुड्डी डॉली.
अजून एक.
सगळ्याच आहेत सटकावले आईचं.
आहेत ना सटकावल्या.
फक्त तुमची ब्रांच फक्त चारच आहेत, बाकी सगळे सटकावलेच आहेत.
चटका.
एक, दोन, तीन, चार, पाच. इकडे किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. आपण आलो चार परत एक समज सबर रखो भाई.
नको ना, नको ना.
या बाईला म्हणजे माझ्यावर मायाच नाही म्हणूनच नाही लागलं ते.
हे घे.
माया तिकडे गेली कुठे.
हे म्हणू घे.
हा काय
जा एक जणी अजून कोण पण.
नाही.
ए जा म्हणून डॉली.
म्हणून आड्या.
डॉली जा.
डॉली उठ, डॉली उठ.
व्हिडिओ करते. फोटो नाही काढले.
हा काढले.
त्याच्यात होतात ना, येतात ना.
येतात ना.
हा, मध्येच क्लिक करायचं चालू मध्ये.
माझा होतच पाहिजे.
चटका लागला.
हा.
पहिलाच बर्थडे आले मामाचा.
माझा इकडून घेऊच नको.
पाळण्यातला बर्थडे.
तुला चटका लागला.
खरं ना, पहिलाच बर्थडे नाही, लास्ट टाइम मला केलं होतं पण छोटंसं केलं होतं.
हे बस झालं ना, पाच झाले, किती झाले?
तर आता सात करा.
नाही, पाच
सहा झाले, अजून एक करायला.
आरू आहे.
आणि आहे ना आरू आहे, चिन्नू आहे ती.
नऊ पण होते आपल्या.
तिने एवढा झगारा घातलाय तो पाच जण.
ती वाट बघते, मेरे को कब बोलताय करने के लिए.
असं वर वर
मारूला तिची दे.
माझं कुठं लावणार?
नाही, दोघींनी मध्ये
असंच टाक नको.
दोघींनी मग कसे आठ होत आहेत.
एकत्र.
नको, बस झाले. किती झालं?
चलो मग तू नंतर कर, मग सुरुवात आपण प्राप्तीपासून करू ना.
हम्म.
हा
सरकू.
चला, केक लावा, केक काढा.
ए खाली बस.
हे काय?
केक काढ.
ठेवूया.
ते स्केल ठेव, ते स्केल ठेव.
ए या सगळ्यांनी.
हे दे इकडं.
जाग.
जाय, तू जा.
लहान लहान. हा बसा खाली.
थोडं पुढे सरका.
पण या आरूची काय घाय, ती दोघं लहान आहेत ना.
असू दे, असू द्या.
लहान
ये ये.
घे ग, घे.
तुला काय बोलतो कापू का?
तुला लहानच आरूची.
मोठी आहे का?
Happy birthday to happy birthday
Happy birthday to you. Happy birthday to you.
happy birthday dear Manisha.
Happy birthday dear Mama. Happy birthday to you.
बोल.
एक छोटा
फुगा नाही.
तुला एक पण नाही.
नाही.
मग तू काय करते?
द्या त्यातला उद्या.
आई तू माकड बिकड बघितलेलं का हिच्या टायमाला?
न झालंय.
हा
तुम्हाला राग नाही ना?
हा म्हणूनच हे माकडाचं काम.
ते वरती ठेवून बाजूला.
मम्मी, पाणी द्या ना.
बाबांना द्या.
मम्मी, मम्मी,
कुठल्या या बाबा
बॉटलमध्ये दे ना.
मोहिते बाबा तिकडे.
या बाबा
ए धर नीरू, दादू धर.
मोहिते बाबांना दाखवून आणायचं.
बॉटल खाली आहे.
दादू इथे बघ.
हे इकडे बघ.
ए, हिचं काय?
दादू इथे बघ.
थोडं पुढं जा.
हम्म.
तू बघ, अरे तिथे ठेवले मी पान ठेवले ना, मला ठेवले
अरे त्या तोंड तिकडं.
ये तिनू ये.
आला.
हे भरा.
खिडकीतनं बरोबर घुसलाय.
सीनू फोटो काढ.
इथं आलं, इथं आलं.
सीनू.
तिनू तू पण भरव ना.
ए, अगं तू पण
इथे बघ,
ए, आम्ही
घे ना.
इथे बघ.
खाते. दादू काय हात भरवणार आहे होय त्याचं?
मीनू इकडे बघ.
तो भरवायला.
चिनू इथे बघ.
ए केक घे, पप्पांना भरव.
घे.
ग त्यांना भरव ग पिंकी, आधी त्यांना भरव.
आणि इकडे बघ, इकडे बघ. का भरवताना. हा
हा, इकडे बघ. अरे वा.
हा, शाबास.
देऊ पहिली सोय करून ठेवले पाणी.
जा रे.
सोय नाही आपली, ती खुर्ची घेऊन बसू.
आरू आली बघा चटकन.
हा, मग.
बस झालं, बस तेवढंच घे.
अरे
नाही नाही घ्या. ए जा सगळ्यांनी थोडं थोडे जा.
काप काप.
त्यांना अशी पण भूक लागली.
भरवा.
अरे खाली बस.
हा, गांज
एक मिनिट थांबा. हे खुर्ची दे रे, इथं पाय दुखते.
मेंबर मॉम आहे.
मॅचिंग झालं.
आता कसं वाटतंय?
आता काय पद्धत
हा धर आरू, आपली हाईट मॅच झाली.
इकडे बघ.
इकडे बघ.
तोंड कमी कर.
हा.
हा.
जा.
काय चाटते बोट.
चाटरी मांजर.
कोण आहे म्हणू का?
अरे भरवा फटाफट.
ते जलपरी झाली.
म्हणून काय अरुणताई झाले का काय मला कळत नाही. बोलते तेव्हाच मी नाही, मी जाणार नाही.
नाही, जास्त आलं ना कोणी.
इकडे बघ.
हा काढलं. जा.
थांबवणार.
जा डॉली.
थांब, फोन.
नाही जा. नाही मम्मी.
नंतर इथे पकड.
ए भरवा.
तुम्ही काय झालं, तुम्ही भावा आणि भरवलं होतं काय?
तुम्हाला काय लाज वाटते?
आम्हाला कसं लाज वाटते? आम्ही आम्ही
आम्ही नंतर एकदम ब्रँड आमचं काय, आम्हाला फोटो काढू.
मग आम्ही फोटो बिटो काढायचा.
बर्थडे पहिलाच.
दे दे.
आरूची दुसरी बहीण झाली. हे नल्ल्या बिल्ल्या भरवतायत काय बोला.
कोण आलेलं? आरू.
हा काढ.
फोटो हाफ काढा.
जा पप्पा.
ह्यांचा फुलच फोटो काढला पाहिजे, व्हिडिओ पण फुल काढायचा.
नाही, मी थंबनेल यांचंच लावणार आहे.
राहुल पप्पा फेमस व्हाल तुम्ही.
तुम्हाला फेमस नाही व्हायचं आमच्या.
किती भारी वाटतंय ना.
छोटा छोटा घ्या.
हा.
तिघांनी पण उभं राहा ना असं जरा.
हा.
तुम्ही मध्ये थांबा.
काय प्रसंग तर उभे राहा.
काय बरं आता हात काय असा होतोय. हा, दोघांनी ए थांब दादू, आधी थांब, त्या तिघांचाच येऊ दे हाफ काढ.
काढला.
ओ जरा मिशा मिशा पुसा ना.
थांबा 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 थांबा. ए दीदी हे दाबू ना.
ब्रँड काय अंडरवेअर बॅकग्राऊंड.
हसू नका.
जा जा.
जा, जा.
उठ गं, उठ.
निर्वी जा परत जा.
मग तू जा आधी, बस इथं.
हा, हात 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 हात
हे घे. धीरे धीरे.
हा, तिचा हात दुखताय, तिने इंजेक्शन मारलं.
काढू.
धरतात आणि बोंबलतात तिकडून तिकडून तिला प्राजक्ताला चावी दे.
नाही तर उद्या बघ. तरी ती खेळते, ती उड्या मारते ती.
प्राजक्ता माऊ आले खाली तिला.
ती ये नाही वर. तिला काय समजते?
कामात ना आले तो मेकअप बरोबर नाही तिचा.
गस्स कुठला चालू हा का हा?
अरे हे बोला.
सर. गोड लागलं.
हे बर्थडे आहे मेवण्याचा.
भावोजी टाकलंय ना त्यांनी, हॅपी बर्थडे भावोजी.
भाऊ भाऊजी.
तिचे हात सारा म्हणा. भावोजी.
मी बाबा.
मी बाबा.
अगं बाई.
असंच ठेवा. हे बाई ती तोंडाला लावेल मला माहिती.
सगळं आप होते.
हा, काढला.
हो सासूबाई जा.
काय चलो मम्मीला काढू नको ना. सासूबाई गो.
स्वीट कामाला गेलाय.
पण
राहू दे दाढीचा
बरोबर. अगं गोष्टी सांगतोय आम्ही भूताच्या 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 गोष्टी दादू नको.
हा.
गोष्टी.
<laughs>
दादू.
पिंकी आपली लास्ट.
व्हिडिओ तू फोटो काढ.
मम्मी मला सांग ना.
कुणाला?
दादू, अगं तुमचं बॉन्डिंग चांगलं आहे बोलतो तुमचा फरक नसेल.
अरे मारतोय. आता पट्टी भेटले ना.
पट्टी आले ना.
तुला कोणाची?
नाही, मी जाणार
तुला चहा
मग तो पाय
मला व्हिडिओ
अर्धा अर्धा दोन दोन.
हा करा मोठा.
फोटो काढा मस्त मस्त टाकायचे. फोन कर आणि व्हिडिओ पण काढ, त्याच्यामध्ये फोटो
हा, काढला. <laughs>
तुला अंगावर आलं.
त्याचा संकेत नाही आला.
अरे बारा दहाला त्याला केक ठेवले ना.
पुढे टाकलंस ना?
काय काय?
हा हा, समजलं.
बघा ना, नाही भरलं तर चालेल.
हा, आला. मस्त.
अरे.
नाही.
हम्म.
अंड्याचं पण मस्त झालं.
ते पण घे होते.
भाऊनी बनवलेलं.
हम्म.
मम्मी.
मी आलेले बनवलंय.
नाही, आम्हाला नरमच आवडतो. आम्ही माणसंच नरम आहे, तुमच्यासारखी थोडी कडक आहे.
अरे आता बघ.
आता नाही कोण बोलायचं रे. तू वाटी खाऊन टाक आता.
खायला तशी हे
ते बघ.
तिला त्यातलीच पाहिजे.
जायला तशी ती काय
ही बाई का बसते डायरेक्ट? ते चम्मच घे ना.
दोघे
अरे चिकन मध्ये नरम पीस आहे का संपलाय?
काय पीस आहे का? पीस अडकाचे आहेत पण.
हे तर खाली आधी.
त्यांना खातो
नाही, ही पा हे पागल लोक आहे.
हे पोरी पागल नको बोलू. एवढं पोरी माझ्या
लावते.
ते सगळं जो तो आपल्या कामगिरीवर गेलाय.
आम्ही मोठे आलो, आम्ही हात नाही ए आपण मोठे, आपण काय हात नाही लावायचा.
ते ही मोठी बाय बसले इथं, ती बाय बसले तिथं. ही टोपं कुणाची आहेत तुम्हाला उद्या लागणार आहेत.
पाणी
मला काय प्रश्न नाही, मी रात्रीची इथंच ठेवणार आहेत. या आणि उद्या आपले घासून जा, प्रश्न सॉल्व.
आणि दिले चपाटणी भात.
ए बाय पुढं.
का तुम्हाला नाही बोललोय मी.
जो तो आपला खाऊन बिवून झाले सगळं ठेवलं.
ए कृपया.
आता वाट बघतात कोण उचलणार कोण करणार.
ए बर्ड्स कुठे?
बर्थडे बॉयने लगेच कपडे काढलेत, त्याला नुसता बर्ड्समध्ये आहेत त्यांचे बर्ड्स आता उडव. हॅपी बर्थडेचं लावलं इथं आणि बर्थडे बॉयने हे केलं इकडं. तर जाऊ दे आता, बर्थडेचं झालंय सगळं, आता उचलायचं सगळं. हसायचं नाही, भांडी घासायचे. चला उचला, चला पटापटा.
घाबरलं.
आज मी नाही ना म्हणून तिथं पडते.
नशीब
त्याला माहिती हॅपी बर्थडे झाला.
माझा जीव निघाला बाई.
आता काढा काढा. आरूच्या बर्थडेला होईल नाही ना? मला वाटलं डॉली सारखं
तिच्या हिच्या तरी ज्या हसते ना ही ब्लॅक टी शर्ट वाली, हिच्या डोक्यात तर ते ते आपण हे ठेवतो त्याच्यामध्ये पैसे आपण जमा करतो ना, पिगी बँक सारखं होतं ते, वरतून कॉईन टाकायचे आणि हे होतं. आणि ते बसली होती मस्तपैकी तिथं या कोपऱ्यामध्ये जिथं ही गुड्डी उभी आहे, आणि धपकन पडलं होतं डोक्यात.
इज्जत काढ. तुम्ही जे करणार ते डायरेक्ट युट्यूबला येणार आहे, म्हणून तुम्ही पद्धतशीर आपले राहा.
आणि लिटरली पोरगी हिची रडायला लागली ना अशी, बापरे विचारून सोय नाही, इतकी रडत होती ती गुड्डी.
हा, कारण ब्लॉगर आपले आता काय ऐकत नाही, सांगत नाही, म्हणून तर
बघ आता गुड्डी विचार करते, हे आता काही उठत नाहीत, आपण आता आपलं उठ.
मीच आपलं.
इथं आता घेतलंय मनावरती, पाच दहा मिनिटांचा ब्रेक झालाय पद्धतशीर. आता हा चला, एक बाय तर काय मोबाईल मध्येच आहे, मी तर आपलं व्लॉगिंग बाबा. हा चला
ए बाई नाही, मी आपलं माझं
कडकडनी
टोप घेतलं हळूहळू
कडकडनी सारखा.
कडकडनी.
आता जो तो सरपटणार आहे आपापली. आता या भांडी सगळ्या घेतात ना ते, आता हे प्लेट माझं आहे, ते ताट माझं आहे, ते चम्मच कुकर माझी आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
बाकीचे ही जी वाटणीची आहेत ना, ही छोटी मोठी ही आपली आहे. आता बघा आपलं कचरा ह्याच्यात टाकलेला आहे.
ए माझे ते प्लेट कुठं आहे?